महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
आता हिंदूंनी हिंदूंकडूनच मटण खरेदी करायचं, ज्याच्याकडे मल्हार सर्टिफिकेट आहे अशा मटण विक्रेत्यांकडूनच हिंदूंनी मटण विकत घ्यायचं. नाही, हे वाक्य माझं नाही आहे, हे वाक्य आणि ही योजना आहे राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांचं. त्यांच्या या नव्या योजनेमुळे हलाल विरुद्ध झटका हा जुनाच वाद नव्या पद्धतीने समोर आलेला आहे. काय आहे malhar certificate? Nitesh राणेंना नेमकं काय अपेक्षित आहे, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. हलाल विरोधात झटका मांस आता वाद नव्यानं सुरू झालेला आहे. मत्स्य आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी केलेल्या एका घोषणेमुळे हा वाद सुरू झालेला आहे. ठिकठिकाणी मल्हार प्रमाणपत्रासह मांस विक्री करणारी दुकानं उघडली जातील आणि हिंदूंनी त्याच दुकानांमधून मांस खरेदी करावं असं आवाहन nitesh rane यांनी केलेलं आहे. nitesh rane यांच्या म्हणण्यानुसार आम्ही मटणाच्या दुकानांना मल्हार झटका प्रमाणपत्र देणार आहोत. इथं केवळ झटका मांसाचीच विक्री होईल आणि यासाठी मल्हार सर्टिफिकेशन नावाची व्यवस्था तयार करण्यात आलेली आहे. या मल्हार सर्टिफिकेशनच्या संकेतस्थळावर दुकानांची नोंदणी करता येणार आहे. याद्वारे हिंदूंसाठी हिंदूंची मटणाची दुकानं उपलब्ध करून दिली जाणार आहेत असं nitesh rane यांनी म्हटलेलं आहे. ते पुढे म्हणाले की या दुकानांमध्ये शंभर टक्के हिंदूंचं प्राबल्य दिसेल. मांस विक्री करणारी व्यक्ती ही हिंदू असेल. थोडक्यात nitesh राणेंचं हे विधान हिंदू राष्ट्र संकल्पनेला पूरकच आहे. आता सरकारकडून असा धार्मिक भेदभाव करता येतो का? राज्यघटनेनुसार जात, पंथ, लिंग, धर्म असा भेदभावास प्रतिबंध करण्याविषयी कलम आहे, त्याचं काय आहे हा प्रश्न आहेच, त्याबद्दल सखोल चर्चा होईलच. मंत्री nitesh rane यांनी याबाबत एक्सवर एक पोस्ट शेअर करत माहिती दिलेली आहे. त्यांनी म्हटले की आज मल्हार सर्टिफाईड मांस, झटका मांस, आज आम्ही महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी अतिशय महत्वाचे पाऊल उचलत आहोत. malhar certification dot com या निमित्तानं सुरू झालेला आहे. नुसत्या घोषणा करून nitesh rane थांबलेले नाहीत. त्यांनी हिंदू समुदायाला आवाहन केलं की त्यांनी मल्हार प्रमाणपत्र असलेल्या दुकानातूनच मटण खरेदी करावं. आता nitesh rane काही बोलतील आणि त्यावर प्रतिक्रिया येणार नाहीत असं कसं होईल? राणेंच्या या घोषणेनंतर यावर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येऊ लागल्या. एम I एमचे माजी खासदार imtiaj jaleel आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार jitendra avhad यांनी राणेंवर उपहासात्मक भाष्य केलेलं आहे. मला nitesh rane यांना विचारायचं आहे की तुम्हाला मटण, कबाब, बिर्याणी हे सगळं खायचं आहे, मग तरी देखील मटणाच्या या भानगडीत कशाला पडताय? कशाला मटणाच्या मागे लागलेला? आम्हाला मटण खाऊ द्या आणि तुम्ही देखील खा. तुम्हाला काही प्रमाणपत्र द्यायचंच असेल तर द्या, असं imtiaj jaleel यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर आमदार jitendra avhad यांची प्रतिक्रिया पुढे आली. ते म्हणाले, तुम्ही जय महाराष्ट्र, जय हिंद, जय मल्हार या नावांची मटणाची दुकानं मोठ्या प्रमाणात पाहिलेली आहेत का? मी जय मल्हार नावाची दोन तीन दुकानं अलीकडेच पाहिलेली आहेत, परंतु आपण मटण कोणाकडून घ्यायचं हे जर मंत्री सांगणार असतील तर मग ते मंत्री धन्य आहेत.
अलीकडच्या काळात nitesh raneंची विधानं पाहिली की त्यांच्यात एक कट्टर हिंदुत्ववादी जागा झालेला दिसतो. मशिदीवर त्यांनी केलेले एक चिथावणीखोर विधान असो अथवा अलीकडच्या काळात आक्रमक पद्धतीने त्यांनी केलेला हिंदुत्वाचा पुरस्कार असो, राणेंची भूमिका टोकदार दिसते. आता मुळात हा झटका वाद महाराष्ट्रात निर्माण झाल्यानंतर असे निर्णय घेऊन त्यांना काय सिद्ध करायचं आहे हा एक प्रश्न आलाच. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील आणि शंभर टक्के हिंदू समाजाचं प्राबल्य असेल आणि विकणारा व्यक्ती देखील हिंदू असेल, कुठेही मटणामध्ये भेसळ आढळणार नाही. मल्हार सर्टिफिकेशनचा वापर जास्तीत जास्त करावा, किंबहुना जिथे मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे मटण खरेदी करू नये असं आवाहन या निमित्तानं मी करतो, असंही nitesh rane यांनी म्हटलेलं आहे. या प्रयत्नांमुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील हे निश्चित, असं सुद्धा nitesh rane यांनी म्हटलेलं आहे. आम्ही भारताचे लोक अशी आपल्या भारताच्या राज्यघटनेच्या प्रास्ताविकेची सुरुवात आहे. अर्थात आपण सर्व नागरिक या संकल्पनेत या देशात राहणारे सगळ्या जाती धर्माचे लोक येतात. सगळ्या प्रकारच्या भेदाला त्यागून एक राष्ट्र म्हणून आपण उभं राहतोय याचं आश्वासन देणारी राज्यघटनेची प्रास्ताविका या नव्या काळात आपण मान्य करणार आहोत का, हा प्रश्न आहेच. ती मान्य करणार नसेल तर भारत कुठल्या पद्धतीने राष्ट्र बनणार याचंही उत्तर आपल्याला शोधावं लागेल. दो हाथियों का लड़ना सिर्फ दो हाथियों के समुदाय के बीच संबंध नहीं रखता. दो हाथियों की लड़ाई में सबसे ज्यादा कुचली जाती है घास, जिसका हाथियों के समूचे से कुनबे से कुछ भी लेना देना नहीं होता. जंगल से भूखी लौटती है गाय और भूखा सो जाता है घर में बच्चा. चार दांतों और आठ पैरों द्वारा सबसे ज्यादा घायल होती है बच्चे की नींद. सबसे अधिक असुरक्षित होता है हमारा भविष्य. दो हाथियों की लड़ाई में सबसे ज्यादा टूटते हैं पेड़, सबसे ज्यादा मरती है चिड़िया, जिनका हाथियों के पूरे कबीले से कुछ भी लेना देना नहीं होता. दो हाथियों की लड़ाई को हाथियों से ज्यादा सहता है जंगल, और इस लड़ाई में जितने घाव बनते हैं हाथियों के उन्मत्त शरीरों पर, उससे कहीं ज्यादा गहरे घाव बनते हैं जंगल और समय की छाती पर. जैसे भी हो, दो हाथियों को लड़ने से रोकना चाहिए. हिंदीतील प्रसिद्ध साहित्यिक उदय प्रकाश यांची ही कविता. जेव्हा दोन बलाढ्य सत्ता लढतात तेव्हा इथं पिचलेल्या, दमन झालेल्या आणि शोषित वर्गाला मूलभूत गोष्टींपासून सुद्धा वंचित राहावं लागतं असं सांगणारी ही कविता, कारण त्या वर्गाविषयी कुणालाच काहीच वाटत नसतं. धन्यवाद.